नमस्कार मंडळी, सर्वांचं या चॅनलवर सहर्ष स्वागत. मित्र हो, आज 25 जुलै 2024 रोजी महाराष्ट्र शासनाने सर्व शेतकऱ्यांना मोफत वीज देण्यासाठी योजना राबवलेली आहे, योजना अंमलात आणलेली आहे. ही मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना नेमकी आहे तरी काय, यामध्ये कोणकोणते शेतकरी पात्र होतील, या योजनेच्या काय अटी आहेत, याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आणि शासन निर्णय आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्रो, या ठिकाणी आपण पाहू शकता, आज 25 जुलै 2024 दिनांक असून आज मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 राबवण्याबाबत महाराष्ट्र शासनाने GR काढलेला आहे, शासन निर्णय काढलेला आहे. हा शासन निर्णय या ठिकाणी आपण पाहूयात. भारतातील शेती मुख्यत्वे पावसावर अवलंबून आहे. मात्र गेल्या काही वर्षात झालेल्या जागतिक वातावरणीय बदलांमुळे मोसमी हवामानात तीव्र बदल होत असून त्याचे दुष्परिणाम शेतकऱ्यांना भोगावे लागत आहेत. अशा अडचणीत असलेल्या राज्यातील 7.5 HP पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना एप्रिल 2024पासून मोफत वीज देण्यासाठी मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 राबविण्यास मान्यता देण्यात येत आहे. योजनेचा कालावधी हा 5 वर्षांसाठी एप्रिल 2024 ते मार्च 2029पर्यंत राबवण्यास मान्यता देण्यात आलेली असून 3 वर्षाच्या कालावधीनंतर सदर योजनेचा आढावा घेऊन पुढील कालावधीत योजना राबवण्याबाबत निर्णय घेण्यात येणार आहे. राज्यातील 7.5 HP पर्यंत शेतीपंपाचा मंजूर भार असलेले सर्व शेतीपंप ग्राहक या योजनेचा लाभ घेण्यास पात्र असणार आहेत. योजनेच्या अंमलबजावणीची पद्धती: एप्रिल 2024पासून 7.5 HP पर्यंतच्या शेतीपंप ग्राहकांना मोफत वीज मिळणार असून शासनास विद्युत अधिनियम 2003 कलम 65 अन्वये कोणत्याही ग्राहकांना अथवा ग्राहक वर्गवारीला अनुदान देऊन त्यानुसार अनुदानित वीज दर लागू करण्याचे अधिकार प्रदान करण्यात आलेले आहेत. त्यानुसार वीज बिल माफ केल्यानंतर सदर वीज दर सवलतीपोटी रक्कम शासनाकडून महावितरण कंपनीला अग्रिम स्वरूपात वर्ग करण्यात येईल. सध्या देण्यात येणारी वीज दर सवलत ही 6,985 कोटी अधिक वीज बिल माफीनुसार सवलत रुपये 7,775 कोटी असे वार्षिक वीज दर सवलतीपोटी प्रतिवर्षी 14,760 कोटी शासनाकडून महावितरण कंपनीला अदा करण्यात येतील. या रकमेमध्ये योजना कालावधीत बदल झाल्यास त्याप्रमाणे महावितरण कंपनीस शासनाकडून रक्कम वर्ग करण्यात येईल. मागेल त्याला सौर कृषी पंप देण्याचे धोरण शासनाकडून ठरवण्यात आलेले आहे.
तर अशा प्रकारे आपण मित्र हो पाहू शकतो, ही योजना जी आहे ती राबवण्याची सर्वस्वी जबाबदारी ही महावितरण या कंपनीला दिलेली आहे आणि आवश्यकतेनुसार महावितरणने सदर योजना राबवण्याची कार्यपद्धती तयार करून त्याचा अहवाल हा शासनास कळवायचा आहे. तर अशा प्रकारे हा अतिशय महत्त्वाचा आणि शेतकऱ्यांच्या दृष्टीने खूप फायदेशीर आणि आनंदाचा शासन निर्णय आज जारी करण्यात आलेला आहे. तरी सर्व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा शासन निर्णय पोहोचवा, म्हणजे त्यांनासुद्धा या मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना 2024 बद्दल माहिती मिळेल आणि नक्कीच शेतकऱ्यांमध्ये यामुळे आनंदाचं वातावरण पसरेल. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.